नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
पुनर्वसन कॉलनीत राहणारे सर्व नागरिकांनी प्रशासनाला दिलेल्या निवेदनाचा तिरंगा न्यूजतर्फे आढावा. संगमनेर येथील पुनर्वसन कॉलनीतील नागरिकांनी महत्त्वाचे निवेदन मुख्याधिकारी महोदयांकडे सादर केले आहे. गेल्या अनेक वर्षापासून पुनर्वसन क्षेत्रातील नागरिकांना मूलभूत सोयी सुविधांचा गंभीर अभाव भासतो आहे. निवेदनात सांगण्यात आले आहे की 1999च्या जलप्रलयानंतर नागरिकांना पुनर्वसन क्षेत्रात स्थलांतरित करण्यात आले, मात्र घरांचे पूर्ण बांधकाम, झोपडी हटविणे तसेच वीज, रस्ते, महावितरण, पाण्याची सोय यासारख्या सुविधांचा अभाव अजूनही कायम आहे. निवेदनात नागरिकांनी स्पष्ट सांगितले की गेल्या 22 वर्षापासून रस्ते, नळजोडणी, ड्रेनेज यासारख्या सुविधा मिळालेल्या नाहीत. संबंधित अधिकाऱ्यांकडे वारंवार फिरूनही कोणतीच दखल घेतली जात नाही. पुनर्वसन अधिकाऱ्यांनी न्यायालयीन आदेशाचेही पालन केलेले नाही. वारंवार तक्रार करूनही मूलभूत गरजा व सोयी उपलब्ध करून दिल्या जात नाही आणि म्हणून नागरिकांनी सांगितले, यावेळी आम्ही मतदानावर बहिष्कार घालणार आहोत. यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी निर्माण झाली असून प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करावी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा दिला. यासह आम्ही निवडणुकीवर बहिष्कार घालत असल्याचं त्यांनी स्पष्ट केले. पुनर्वसन झोपडपट्टीतील संभाजी किरो आव्हाड, अल्ताफ कासम कुरेशी, मुजफ्फर सय्यद, विलास भाऊ गुंजाळ, हसन फकीर मोहम्मद शेख, समीर शेख, अंकुश लक्ष्मण जेडगुले, अर्जुन काशीनाथ कपूर, अब्दुल पिंजारी, जावेद बाबुलाल तांबोळी हे सर्व कार्यकर्ते पुनर्वसन झोपडपट्टीच्या प्रश्नावर सातत्याने आवाज उठवत आहेत. तिरंगा न्यूज पाहत राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा.
नगर घोटी रस्त्याला जे अतिक्रमण झालं त्याच्यात लोक जे बेघर झाले, त्यावेळेस जे लोक बेघर झाले यांनी एक न्याय म्हणून खासदार माननीय दिवंगत नेते बाळासाहेब विखे पाटील यांच्याकडे गेले. यांच्या सूचने आदेशानुसार शासनाचे काही पदाधिकारी लोकांनी, काही अधिकारी लोकांनी त्वरित जागा पाहिली, उपलब्ध करून दिली. 100 ते 150 कुटुंबाला ही जागा पुनर्वसन कॉलनीत उपलब्ध करून देऊन प्लॉट पाडून इथं पुनर्वसन करण्यात आला.
करण्यात आला आणि आजपर्यंत ही गल्ली कोणती खाजगी मालमत्ता नाही, ही खाजगी देण नाही. याच्या कोर्टाच्या 3 केसा चालू होत्या, त्या तिन्ही केसा शासनाच्या आणि लोकांच्या हक्कामध्ये आल्या. त्याच्याकरता शासनाने संस्थ जे काही ना अधिकारी आहेत सध्याचे मंत्री महोदय असतील त्यांना विनंती आहे का त्यांनी पूर्ण इकडे लक्ष देऊन संकेंद्रित करावं आणि पुनर्वसन कॉलनीला न्याय देण्यात यावा. कारण का हा खाजगी मालमत्ता नाही, हा खाजगी नाही, हा प्रायव्हेट नाही, गाडपेर जागा आहे. याच्यावर पुनर्वसन करण्यात आलं. इथं बलजबरी आले नाही, कुठं अतिक्रमण करण्यात आलं नाही किंवा येऊन बसले असं पण हा प्रश्न नाही. हा जे काय बोलण्यात आलं हे तत्काळ याच्यावर कारवाई करण्यात यावी आणि न्याय देण्यात यावा. लय वर्ष सहन केला, आता होणार नाही, याची दक्षता घ्या.
वर्ष झाले ना, 27 26 वर्ष झाले आम्ही. पण आम्हाला हे म्हणतात की की तुम्ही खाजगी जाग्यामध्ये, आम्ही एवढ्या वर्षापासून राहतो, पुनर्वसन केलंय आमचं सरकारने. आज खाजगी जागेत असतं तर आम्हाला केव्हाच उठवलं असतं खाजगी जागेतल्या मालकांनी. आणि कोर्टाकडून पण आमचा निकाल लागलेला आहे. आमच्याकडून सगळं आमची केस झालेली आहे, आमची निकाल बिकाल लागून मोकळं झालेलं आहे. तरी आम्हाला तांबे डॉक्टरचे मुलगा म्हणतात की तुम्ही सरकारी जाग्यामध्ये, खाजगी जागेमध्ये बसेले.
संगमनेर शहरामध्ये सुकाडी रोडमध्ये पुनर्वसन आबादी केलेली आम्हाला शासनाने. आत्तापर्यंत आम्हाला 26 वर्ष झालेले, आत्तापर्यंत शासनाचे काही इथे उपलब्ध झालेलं नाही, घरकुल नाही झालेलं ना, घरपट्टी झालेली नाही. लोकांना असं म्हणणं आहे खाजगी जागा, खाजगी काय जागा नाही. इथं आमच्या अधिकार, आमचा हक्काचा नाही भेटला मतदानावर आम्ही बहिष्कार घालणार आहे. हे सर्व लोकांचं हे मान्य आहे. हे अजून इथे काय लोकांच्या कॉलनीमध्ये सर्व एकदम वेस्ट झालेले कॉलनी. आमच्या इथे सुकाडी रोडला काहीच बेस्ट झालं, 3दा निधी येऊन गेलेले, नालेची काही सुविधा झालेल्या बी नाही इकडे. इतकी जनावर मरतात इथे, आतापर्यंत काय शासनाने ते लक्ष दिलं नाही. करू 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 म्हणतात, काय लक्ष देत नाही. त्याच्याकडे बी लक्ष द्यावा इकडे.
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो.
हमारी मांगे पूरी करो. हमारी मांगे पूरी करो. हमारी मांगे पूरी करो. हमारी मांगे पूरी करो. हमारी मांगे पूरी करो.